आकडा उरात धडकी भरवणारा. जानेवारीच्या तीस दिवसात जिल्ह्यातून सत्तर मुली बेपत्ता. कुठे गेल्या, काय झालं त्यांचं? बुलढाणा जिल्ह्यातून बेपत्ता होणाऱ्या मुली आणि महिलांचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही. विशेषतः लग्न सराई सुरू झाल्यानंतर हा आकडा झपाट्याने वाढत असल्याचे आकडेवारीवरून दिसते. आता जानेवारीच्या तीस दिवसात बुलढाणा जिल्ह्यातून सत्तर मुली महिला गायब झाल्या आहेत. विशेष म्हणजे आता यात विवाहित महिलांचे प्रमाण देखील वाढत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस पोलीस ठाण्यात सत्तर मुली बेपत्ता झाल्याची नोंद आहे. बेपत्ता झालेल्यापैकी बहुतांश अविवाहित आहेत, तर काही विवाहित महिला देखील गायब झाल्या आहेत. बेपत्ता झालेल्या मुलींमध्ये अठरा ते पंचवीस या वयोगटातील तब्बल अठ्ठेचाळीस मुलींचा समावेश आहे. या मुली कुठे गेल्या, त्यांचे काय झाले, त्या कुठे जातात याबद्दल बरेच प्रश्न अनुत्तरित आहेत. मात्र बेपत्ता झालेल्या मुली सज्ञान असल्याने पोलीस प्रशासन या आकड्याला गांभीर्याने घेताना दिसत नाही. दरम्यान महिलांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ अरुणा वायचाळ म्हणाल्या की, बेपत्ता होणाऱ्या मुलींमध्ये योग्य ठिकाणी विवाह न होण्याचे कारण आहे. बहुतांश मुली या प्रियकरासोबत पळून जातात. घरच्यांच्या लग्नाला असलेला विरोध हे एक मोठे कारण असल्याचे ते म्हणाल्या. शिवाय काही मुली लग्न झाल्यानंतर देखील आधीच्या प्रियकरासोबत पळून गेल्याच्या घटना आहेत. यात पालकांची जबाबदारी मोठी आहे. आपल्या मुलीच्या आवडीनिवडी यावर पालकांचे लक्ष असले पाहिजे. मुलगी म्हणते तो मुलगा जर चांगला आणि सुशिक्षित असेल तर त्याच्यासोबत तिचे लग्न लावून द्यायला हरकत नसावी, असेही त्या म्हणाल्या.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.